धुळे निवृत्त शिक्षक समर्पित सामाजिक कार्यकर्ते दिलीप पवार सर यांचा एकाहत्तरी कार्यक्रम निमित्त सत्कार व संगीत मैफिल कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील जैन शाळेतील ध्येयवादी निवृत्त शिक्षक समर्पित सामाजिक कार्यकर्ते दिलीप पवार सर उंबर्डीकर यांच्या एकाहत्तराव्या वर्षात पदार्पणाच्या निमित्ताने आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेचार वाजता रिपीट साडेचार वाजता स्टेशन रोड कोर्टासमोर हिरेभवन या ठिकाणी सत्कार समारंभ व त्यानिमित्ताने साडेचार ते दहा वाजेपर्यंत सुपुत्र धनंजय दिलीप पवार प्रस्तुत अमरगीत संध्या हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे माजी अध्यक्ष रत्नाकर महाजन पुणे हे उपस्थित होते रिपीट उपस्थित होते. तर दिलीप पवार सरांचा सत्कार राज्याचे निवृत्त पोलीस महासंचालक सुरेश खोपडे साहेब पुणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ रिपीट मुंबई येथील ज्येष्ठ संगीतकार अमरजी हळदीपूर, ॲग्रोवनचे माजी संपादक निशिकांतजी भालेराव पुणे, सुप्रसिद्ध उद्योगपती सरकार साहेब रावल दोंडाईचा, माजी आमदार बापूसाहेब रावल दोंडाईचा, महाराष्ट्र राज्य गांधी स्मारक सचिव संदीप बर्वे पुणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन विजय पाटील, माजी नगरसेवक अब्दुल सत्तार शहा धुळे, जयहिंद शैक्षणिक ट्रस्टचे माजी चेअरमन विद्यमान संचालक डॉक्टर अरुण साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस कोण होणार करोडपती या कार्यक्रमात साडेबारा लाख रुपये जिंकणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांविषयी कणक असलेल्या सौ जयश्री पवार यांच्यासह पती प्राध्यापक संदीप रघुनाथ पाटील यांचा या ठिकाणी सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने या ठिकाणी पवार कुटुंबियांवर प्रेम करणारे आप्तेष्ट मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत सदर एकाहत्तर वर्षात पदार्पण झाल्याने या ठिकाणी त्यांचा सत्कार अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. तर संगीत मैफिलचे देखील आयोजन करण्यात आले.
जसं आपण आपलं शरीर घेऊन येत असतो तसेच रक्ताच्या नात्यांचा पुंजकाही घेऊन येत असतो. आपल्याला माहीत नसताना आपण कुणाचे तरी भाऊ असतो, बहीण असतो, पुतणे असतो, नातवंड असतो आणि याच रक्ताच्या नात्यांनी आपण एकमेकांशी जोडलं गेलेलो असतो. आताच्या या नश्वर काळामध्ये हेच नाते खोल रुजलेले आहे. त्याच नात्यांसाठी हे सारं जगणं आहे आणि त्याच नात्यांमुळे हा सुगंध आहे. असंच एक सुगंधी नातं म्हणजे आम्हा तिघा भावंडांचं आणि माझ्या आईवडिलांचं असलेलं नातं. आज वडील एकाहत्तरीत प्रवेश करत आहेत. त्याच वेळेस मागील चाळीस वर्षांपासूनचे माझे वडील मला आठवत आहेत. आज जरी हे सारे मी बोलत असली तरी हे सारे भाव आम्हा तिघा भावंडांचे आहेत. असं म्हणतात की जसं जसं आपण पुढे जातो तसतसा भूतकाळ अधिक स्वच्छ आणि स्पष्ट दिसू लागतो आणि त्याच वेळेस मला चाळीस वर्षापूर्वीचे माझे वडील, माझे ताता मला आठवत आहेत.
वडिलांना सर्वात जास्त आनंद देणारे ठिकाण म्हणजे त्यांचं जन्मगाव हुंबर्डे. हुंबर्डे या छोट्याशा गावात ते जन्मले, तेथेच लहानाचे मोठे झाले. आई, वडील, भाऊ, बहीण यांच्यावर त्यांची निस्सीम भक्ती. त्यांना आनंद मिळावा सॉरी त्यांना आनंद मिळावा, त्यांना समाधान मिळावं म्हणून जे जे करता येईल त्यांनी ते आपल्या कुटुंबासाठी केलं. त्यांनी आयुष्यात सर्वोच्च प्रेम आपल्या आईवर केलं. अर्थात आमच्या गीता आजी देखील तशाच होत्या. त्यांच्या संस्कारांमुळे व आशीर्वादामुळेच आमच्या कुटुंबाची ही वाटचाल सुरू आहे. असं म्हणतात की जिथं आपलं बालपण गेलेलं असतं तिथे आपल्या भावभावनांची सतत नांगरणी सुरू असते आणि ही नांगरणी होत असताना अनेक आनंदी दुःखाचे क्षण वर खाली होत असतात. असेच अनेक आनंदाचे व दुःखाचे क्षण त्यांच्या गावाशी जोडलेले गेलेले आहेत. गावावरील याच प्रेमापोटी ऐन उमेदीच्या काळात गावासाठी जे जे उत्तम करता येईल ते त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आयुष्यात ते सर्वात जास्त कृतज्ञ आहेत तर ते त्यांच्या नरडण्याच्या मामांबद्दल. ते नेहमी म्हणतात की आमचे मामा होते म्हणून आम्ही वाचलो, तरलो आणि शिकलो.
मला असं वाटतं की दिलीप पवार सरांच्या बाबतीत ही कविता तंतोतंत लागू होते. सर सातत्याने कधी कुणाशी फोनवर बोलणार तर सातत्याने ते बोलत असतात, अस्वस्थ असतात, मनामध्ये कुठेतरी विचार घेऊन एखादी बात पाहिली का खूप अस्वस्थ होणारा माणूस आणि भडभडून त्या विषयावर बोलायचं, किती बोलायचं, तर सातत्याने भडभडून बोलणारा दिलीप पवार सरांसारखा माणूस मी पाहिलेला आहे. आम्ही दैनिक मतदारमध्ये काम करायचो. ज्यावेळेला भास्कर वाघाचं प्रकरण या जिल्ह्यात होतं त्यावेळेला मतदार पेपरमध्ये जगनराव नानांच्या सान्निध्यात आम्ही पत्रकारितेचे काही धडे सुरुवातीच्या काळात घेतले. नंतर सकाळ वृत्तपत्रामध्ये मी काही काळ काम केलं आणि त्या ठिकाणी नियमित येणारे दिलीप पवार सर, पत्रसंवाद लिहिणारे, विविध वृत्तपत्रामध्ये लिखाण करणारे दिलीप पवार सर आम्ही त्या काळामध्ये अनुभवलेले आहेत. काहीतरी मनामध्ये वाटलं, एखादं अस्वस्थता वाटली की त्या विषयावर लिहून काढायचं, बोलायचं, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व पवार सरांच्या रूपाने आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज ते वयाचे एकाहत्तरी पार करतायत. निवृत्तीनंतर दहा वर्ष या सगळ्या कालखंडामध्ये जेवढे जेवढे मित्र असतील या सगळ्यांशी ऋणानुबंध जोपण्याचं जोपासण्याचं काम त्यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये केलं.
जे स्टेजवर बसलेले मान्यवर आहेत त्यांची मला जुन्या आठवण येतात. आमचे महाजन सर, आम्ही राष्ट्र सर्वच मान्यवर आहे, पण एक सर आपण वेळ जास्त घेणार नाही, पण दोन तीन बहात्तरमध्ये कॉलेजमधून बाहेर आलो तेव्हा धुळे जिल्ह्यामध्ये जर माझे दोन एक मला पण सार्वजनिक कार्यक्रमाच्या आवड होती, माझे दोन मित्र झाले होते, एक शरद पाटील आणि हे दिलीप सर.
ते सर होते मला माहीत नव्हतं त्यावेळेस, मित्र होते आमच्या, आणि हे दोघं सर आहेत. आणि हे दोघं सरांना आनंदाने मला सांगतो की तुमचं शिष्य बी चांगला भारी झाला आहे. हे सरांनी आम्हाला खरंच म्हणजे आज सुद्धा कौतुक वाटतं की दिलीप सर आणि आमचे शरद पाटील सर यांनी जे कार्य कित्येक चाळीस वर्षापासून घेतलेलं आहे ते सतत चालू ठेवले, रक्ताश्रय चालू ठेवले, युरोप बिरादरी आणि दिलीप सरचं लेखन त्यांना पेपरमध्ये मी पाहतो, त्यांना वाटलं की अन्याय होतोय, लगेच ते लेखणी काढून त्याचं लेख चालू राहतो त्यांचा. या ज्या गोष्टी आहेत, समाजकारण जे आहे ते फार महत्त्वाचे आहे. राजकारण योगायोगाने त्यांना राजकारणाचे शरद पाटील साहेबांनी लोकांनी सर्वांनी आग्रह धरला, ते आमदार झाले, पुढे पण होतील काय तो प्रॉब्लेम वेगळा, पण समाजकारण मात्र त्यांनी सोडलं नाही. आणि हे माझे दोन गुरु आहेत, या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. या ठिकाणी दिलीप सरांबद्दल अनेक लोकांनी फार चांगलं बोललं, खास करून मी आपले संपादक जे आपले विशेष मी उल्लेख करू इच्छितो की त्यांनी जे आपल्या उत्तर महाराष्ट्राचा इतिहास इतका सविस्तरपणे सांगितला आणि खास करून मी या ठिकाणी या हिरे मंगल कार्यालयामध्ये आपण भाऊसाहेबांचं नाव सांगितलं. मला या ठिकाणी या निमित्ताने कृतज्ञता व्यक्त करायची आहे की आमचे वडील एकोणीसशे बावन्न साली आमदार भाऊसाहेब हिरेमुळे झाले होते आणि